धम्माल काॅमेडी वेबसिरिज प्रस्तुत अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आप्पांच्या कुरघोड्या, अण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
सुंदरे.
नाही गिऱ्या तू स्टेअरिंग कसं धरतोय तुला कळतं का नाही नासक्या? ह्याला लागा ना.
कस काय, बरं आहे ना मग?
हो बरं आहे की.
चांगलं गोड सांभाळतोय ना मी तुम्हाला?
हा गोड सांभाळतो. होय चालूच आहे की आपलं, त्याला काय
काय कमी पडलं का सांगाय नुसतं.
काय सांगतो तुला काय, मी आहेच की बाबा सांगायला काय.
हा काका, तो का ते आपा बैल घेऊन चाललाय, कालच नंबर आलाय राव याचा.
हा मग आपली जाईल बैल ती. हा तुला बैल देतो, तिला एका ठोक्यात पाडीन बैल माझी जायते.
घ्या की राव बैल तेवढी राव. आहे ते चाट ना घ्या त्याच्यानं, चाट ना घ्या.
हा तुला जाऊ तू लगेच चाल. हा
कसा आहे कवाय जर न बसते ते आता. हो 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 कसं आहे? हो हो ऐक शिक जरा. पडलो तुम्ही मागा कसं सरायला लागलाय? हो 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 या हो.
हो, चला लवकर चला.
या.
ए, थांबा थांबा थांबा, ए ए थांबा थांबा, ए, ए, प- ए, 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 थांबा थांबा थांबा.
ते ते थांब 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 काय म्हणतोय बघूया. थांबायला लागलो थांब
ए ना ना घे बैल आपली आहे बैल ती,
ए, आपली जायते ना?
थांब रे
हा,
घे ना माझी बैल ती.
थांब त्या काकाला धावतो काकाला धावतो थांब.
सोडा सोडा.
काय काय रागवाय.
ए काका
थांबा काका काका थांबा.
सोड की कुत्र्या.
का
काकांना का सगळं जमीन जागा घरदार महिना हो केले आणि पहिले ठेवतोय का?
ए, आपण सांगितले द्यायनारी बैल म्हणून सांगितले, आपण दिलेली बैल मला का
लापा काढला तू उतर खाली चाट ना. सोड सोड बर. सोड सोडतोयस का कसं आहे रे तुला? ते सोड म्हणतोय ना तू.
आला का माझ्या चप्पल उघडते, माझ्या आपण चप्पल उघडते का नाही?
आणि आणि लागा तुला तर
आता धावतो धावतो धावतो, आपल्याला सांगतो, थांब जरा, आज तो आपल्याला घेऊन येतो.
जा कुणाला सांगाय त्याला सांग जा. चल.
चल चल. बॅग आणायला लागलाय मला कुत्रा यो. हा आपाच बॅग आल तुझी रे. तुला बी सांगेन ना आप्पाला बी सांगेन. बैल का माझ्या आहे आता. काकाने एवढं माझ्या नाव करा विचार केला नाही आणि ही बैल देतो मी तवा. काका कुठे गेला काय कळना झालेला का पण हे आता. हो
आणि ह्या काय केलं? माझ्या मागं लागलाय. काय तुला काय केलं का? मी काय, ए, मी काय केलं? ए, माझ्या मागं लागलाय रे.
वाट की गावाला,
लगा, मी काय केलं? लगा, माझ्या मागं लागलाय लगा. मी काय केलं तुझ्या?
वाट की कुठे गेला तर.
लगात लगा लय वाईट लगा. आता मला हो ठेवत नाही लगा, मला आता अण्णाकडे गेलं पाहिजे.
ए काका, काय लय पळायला लागलाय
काय लगा दसरे मामा, काय खरं नाही लगा. काय बसून लगा त्या माझ्या मागं लागलाय लगा त्या बघून तो ब- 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 हे आप्पा.
का? आपा मग तिची जमीन तिच्या नावची लोकाला वाटायची, तुम्ही ठरवताय ती बरं का बसल.
हा
तुम्हाला चांगलं चाबकान फोडलं पाहिजे चांगलं.
अरे का सकाळपासून ती माझ्या मागं लगा लागला, त्याला काय ते सांगून लगा मग नाचता का बिनकामा का नाचता का मला मारा बिरले का दसरे मामा.
माग लागणार आहे तो, त्याचा म्हणल्यावर ते मागणार तुम्हाला. शेवट तुमचा पुतण्या पुतण्यालाच द्यायला लागेल तुम्हाला.
ते पुढं काहीतरी होईल, पण तिला का माया मागं लागलाय सकाळपासून लगा त्या चाबून.
हा, मिटवायला लागते काय?
हा
मिटवतो, पण मला शंभर दिलं पाहिजे.
आ तुला पाचशे देतो बापा, मिटवून दे माझं एवढं.
काय चहा सुद्धा पाजत नाही.
अरे हे एवढं मिटव, तुला पाचशे देतो, चहा पाजायचं काय?
पाच.
काय मिटवायचं, काय चाललंय काय नाही?
अहो हे चाललाय ह्यांचा राडा आहे यो.
कशा जरा
यांचा राडा म्हणजे चुलत पुतण्याचा राडा आहे. ही त्याच्या नावची जमीन ही दुसऱ्याला देतो म्हणतात, दुसरंच काहीतरी बोलतात, असं यांचं चाललंय. ते दोघांचे लागले ते भांडणं.
आयला ह्यांची जमीन आहे म्हणजे ह्यांचं इथे येणारच घेऊ.
अहो ह्यांची जमीन आहे पण त्याच्या वाटणीची ती द्यायला पाहिजे का नाही?
हा, वाटणीच बरोबर आहे.
हा,
ह्यांच्या नावची ह्यांची कुणाला बी देणार नाही, बरोबर आहे.
मग योग्य बोलावं कुठली गोष्ट होताना. आपाच्या नावची हिनी जमीन दिली पाहिजे नाही?
हा,
चुलत पुतण्याचं भांडण आहे हो.
नावाव ह्यांचे, ह्यांच्या मनात आलं तर देणार हो,
हा, अहो मनातला विषय नाही, त्यांच्या नावावर कधीतरी ह्यांना द्यावंच लागणार आहे का नाही?
तसं नसतंय
आपा असताना कसा माणूस तुम्हाला माहिती आहे.
अहो दे की काय द्यायला नाही म्हणतोय का मी?
मग.
मग तुम्ही दुसऱ्याला म्हणताय मी ह्याला देतो त्याला देतो, मग ती
नाही नाही,
देईल की, द्यायला काय जमीन.
बरं का बसल?
अरे ह्याच्या रागा पाहिजे तरी मी आचार इकली होती भांगारला.
कसले
हे असं आहे का?
हा आचार आणलेली मुंबईवरून म्या.
हत्यार कसले हत्यार आणली होती?
हा या पाया रागा म्हणून आता सकाळपासून
आहे का?
हा
लागतोय मग.
म्हणजे असे भांडणं आहे ती दोघांची, मग कसं मिठायचं सांगा बरं? आणि हे म्हणतात मला मिठव.
हा,
आता मला काय लागतंय? औषध लागतंय का नाही मला?
औषध लागतंय, औषधाची जुळणी लावा त्यांच्या.
मग औषधाशिवाय मिठवतोय मी.
औषध जोडणी लावतोय
सरपंच तुम्ही समजून सांगा,
त्या पाया नादाला लागू नका, त्याला गाव नडून दमलंय. जी नाही आडदांड माणूस आहे,
आपा तुम्हाला कधीच वेचणार नाही.
काय आपण म्हणा
हो, माझा आपापशी आयुष्य गेलंय मला माहिती आहे.
आडदांड आहे हो. आडवं चालतंय ती, आडवं.
हा,
त्या नादाला लागा नाही.
तुम्ही त्याच्या नादाला लागू नका.
जे जमीन आहे तेवढी देऊन टाका नानाला.
नानाला
हा
नानाला दे, सांभाळताय ना ती चांगलं, मग त्यालाच द्यायची.
हा बर.
हा
नानाला द्यायचं ते बापा पुन्हा हे बसतोय मी.
नाही नाही त्याला नाही द्यायची.
नाना सुद्धा नाना सुद्धा नानाचा विषय तुम्ही डोक्यात ठेवू नका लगी.
अहो सांभाळत नाही ते ना. मग
त्या आपाचाच विषय घेऊन ह्यांना काय समजून सांगायचं ते सांगा.
आल्या का नानाला जमीन दिलेला आपा मला ठेवल का जिथं का तुम्ही का
हा या सरपंच तुम्ही मिटवता का गावात हे करताय का?
कुठले आले का माझा ते तुम्ही तुम्ही मिटवता का मी जा अण्णाकडे आपला. हा
हा
तुम्ही अण्णाकडे गेलेलं बरं पडेल, तुम्हाला आमचं ऐकू वाटत नाही म्हणले.
हा
जावा अण्णाकडे, जावा अण्णाकडे तुम्ही, तुम्हाला
ठेवल का मला ते दिसायला का? हा
आता अण्णाकडे जाऊन बघा,
हा
हा जा तुम्ही अण्णाकडे चला.
जावा बघा काय आमचं काय त्याच्यात घेऊन जाताय तुम्ही.
जावा जावा अण्णाकडे.
अरे आप्पा असं फिरायला लागले. ए आप्पा आप्पा
एका ठोक्यात पाडीन तुम्ही माझ्या बघायला आला ना, मी गावात बोंबले धिंडायला लागलो.
आपण मजा कसं बघायला लागलो, तुम्ही चाबूक फिरायला लागला घेऊन.
चाबूक दिसला का आमचा वाघ? दिसला का?
वाघ आहे फिरतोय गावात नाही.
गा कुठं गावात कुठं आहे?
अहो काय वरच्या कोपऱ्याला दिसलं होतं.
दोपाटीच त्याला पाडतो बघा की.
आता काय झालं अजून?
बैल न्यायला आला होता, सुट्टी देणार नाही त्याला.
हा नेले का बैल?
बैल काय नाही देतोय, फायटर घेऊन गेला बैल. आधी काकाला ठोकतो, आडवाच करतो, त्याशिवाय नानाकडे नानाची गाठ घेत नाही.
अहो ते काका बी काय एडत करायला लागले तुमचं असं खाल्लं एवढं देऊन आता ते बाजू घ्यायला लागले या.
लोका तो कुणाला पण दे तूच म्हणतोय, दे तिकडे पेटो, पण माझ्या बरोबर बैल न्यायला आलाय गावात.
बरोबर आहे. तुम्ही गावात अजून
बैल काल नंबर झालाय का
चापकार फोडाय नव्हता मी
काय राव अण्णासाहेब ते ओळखतोय गुसला कुठल्या घरात गावानं झालाय, हुडकून दमलो.
त्या नाकाला नानाला चापकार फोड सुट्टी देऊन आहे त्यांना.
गावलं पाहिजे ते का नाही गुसला कोणा
ए ए निर्बल गाढवा, काय भांडण काय लावली तो मगा धरून?
वस्ताद तुमचा अलीकडे काय चालणं झालंय, तुम्हाला कोण कुत्र खायना झालंय, माझ्यावर एवढा अन्याय चाललाय, तुम्ही काय बघताय का? म्हणून गाडी बसताय नव्हतं बारक्या पोरावाने नेडताय गावात ना.
अहो, ते अण्णा सोडून गेलं मला त्रास.
तुम्हाला सांग, तुम्हाला जर काय झालं तर मी तुमच्या नावाची चिठ्ठी लिहीन.
हा माझ्या नावाने देताय.
मग बघा की राव तुम्ही
बघतो की हो मी ती गाऊ द्या की तर त्यांना उडकून आणा की.
कोण आता आणलं हे दिसला मला
वर चौकात धोती आता येताना सरपंच.
होते की पण तुम्ही धरून आणा की ते.
धरण आणाय मला गावानं झालाय धरण आणा, ही सगळी असली जाईल आमच्या गावात.
बरं आम्ही काय करतो माहिती आहे, जातो जर दिसलं तुम्हाला लगेच फोन लावतो तुम्हाला.
हा जाऊ चल,
बरोबर
कृपा करून करा तेवढं काम. हम्म
आता तुमचा अण्णा लावाय फोन कर, किती वेळ फिरवायचं तुम्हाला सगळ्या गावातनं.
जाऊ द्या चला.
कशाला जाऊ द्या, तुमचा एक त्रास झालाय.
मी बसू का?
तुम्ही काय झालं या की चालत.
बरं एक आम्ही असं बघतो, तुम्ही जावा की असं इकडून जावा.
येडच लागले आम्हाला, येडच समजायला लागले सगळे नासकी.
आता फिरायला लागलाय तसं येडा मागच्या वेळेला चपल्या घेऊन हातात फिरला आता चाबूक.
वस्ताद खाली बसा की बारक्या पोरावाने सांगायची बारी झाल्या तुम्हाला.
तुम्ही फिरू नका.
बसू का मी माग?
कशाला चला माग बसता आहे चांगलं.
आयला काय किंमत राहील नाही एखाद्या संकट आलं का अशीच नासकी असते.
अय, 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 काय झालंय? काय
घाला अंगाव गाडी. काय झालंय म्हणजे तुम्हाला कळत नाही, माहित नाही.
काय झालंय काय माहित आहे आम्हाला.
सगळं गाव नाव ठेवायला लागले आम्हाला.
का करतायच तसं तर?
मी आता जीव देणार होतो तुमच्या गाडी पुढं.
माया गाडी खाली तकडे ट्रक बिक मोठा हायवेला बघा की.
अहो पाकच येड समजायला मला आता येडच घोषित केलंय. गाडी बोलवून पाठवा डायरेक्ट मिरजला.
काय नेमकं झालंय काय कळू द्या.
काय झालं माहितीये का, मला डायरेक्ट ग्रामपंचायतने येड्याला दाखला द्या.
हम्म हम्म
हा आधीच बघवणं झालंय माझं, तुम्हाला पीत झालंय सगळ्यांना.
आयला
डायरेक्ट गाडी बोलवा आणि मला घालवा मिरजला.
असं येड्यागत करू नका. एकेकाळी तुमचं गावात वजन होतं, असं करायला लागलाय
येड्यागत ना हो, पाकच येड्यागत समजायला मला गाडी सुद्धा मागं बसू देणार राव.
का तुम्ही वागतायच तस तर.
हा मग चला की अण्णाकडे घेऊन अण्णाकडे चाललोय मी.
अण्णाकडं अण्णा कुठं आहे बघा फोन लावून का मीच बघू.
हा आता तुम्ही एकाच गँगचे लीडर आहे ना, अण्णा कुठं आहे ही कुठं आहे,
त्याच्या माग तिसरं उद्योग असते हो. बघू थांबा बघू कुठं आहे.
न्या की राव. काय काय नासकी मला माग सुद्धा बसू देणार राव.
का नेतोय थांबा जरा बघू.
न्या की मला माग बसून.
थांबा थांबा अण्णा कुठं आहे बघूया.
तुम्हाला सांगतो सरपंच, ती नाण्या कुत्र्या माझी बैलगाडी घेऊन चालला होता.
हा
ता आणला काकाला फायटर घेऊन गेलाय घरी बैलगाडी.
काय सांगताय
होय तुम्हाला सांगतो काकाला ताणला गावात ना, सुट्टी देणार नाही, फोडणार होतो पण गावला नाही.
काय सांगताय?
आणि मी बघा की फोन लावून कुठं आहे अण्णा, मला न्या की राव,
लावतोय थांबा. असला उद्योग करत जाऊ नको. अण्णा दुपारचं काय झोपलाय का काय? कुठं आहे? फार्म हाऊस वर आहे म्हणते.
न्या की मला पाहुण पाहुण त्यांना फार माऊस आहे कुठं तर असतील मशानभूमी पैसे पडला त्याला.
कुठं आलं तुमचं फार्म हाऊस? हॅलो, खाल्ल्या फार्म हाऊस वर या म्हणते.
चला मला घेऊन चला.
हा तुम्हाला गाडी होऊ नको, ऐकत जावा जरा.
हाव घ्या की मला. हा
तुम्ही त्या पार्टीच असल्यामुळं का नाही माणसं सगळी डाऊट घेते आधीच.
हा
नको माणसं तुटते ती.
येता तुम्ही सरपंच, तुम्हाला सांगतो
नको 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 मिटवतो तुमचं का.
तीन चाकाचं डमडम,
काय लागा पाकेची अडवण समजाल
ए नाही
तीन चाकाचं डमडम.
ही खोगर बर.
लगा लगा जा की तुझ्या पाया पडतो, परत गाठ घेतो तुझी जवळ. आधीच घरा माझ्या लागा इंगुळ पडला आणि तो आलाच बी आणि हम्म
ए माणसं तुटते ती, उगा येड्यागत करू नका. तुम्ही इकडे या.
अहो उन्हात अनाज न्या की मारायला.
तुम्ही इलेक्शनात पळताय विरोधात ना, आता कुठनं न्या जावा तुम्ही तकंड.
चार दिवसांत तुम्ही बड्डे करत येईल चाल माझा वातावरण तसं आहे आता सरपंच.
बघू बर्थडे टायमाला बघू. आता होणारच तसं.
घ्या घ्या मला,
आता झेडपी लागतंय बघू परत. चला हम्म अहो बघू आता तर फार्म हाऊस वर या.
मी चालत जाऊ. तुम्हाला सोपतंय का?
अण्णाच कुठं आहे ते बघून.
ते इकडे रे. मी येडा दिसतोय मग का लागा मायापाशी येऊन त्यांचा काय डमडम म्हणतोय, परत म्हणतील का? जा मग.
वस्ताद काका चाललंय बघा.
हो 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 चला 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 चला. ए ए, इकडे ये रे.
काय
गाढवा मस्तीला आला रे. तुमच्या पत्नीला तुम्हाला मस्ती आले वे.
मस्ती काय आली?
चला तुला जाऊ. अण्णासाहेब लावा गाडी देतो. ए थांब, ये माझ्या मागणं
अहो माझी काय चुकी नाही, तोच माझ्या माग लागलाय.
इथे येऊन बोल.
चल इथं बस लवकर. काय मॅटर पडते बोल.
मॅट्रो काय माझे बैल माझे नेलेले त्यांना आपण काय मॅट्रो म्हणजे
अरे बैल म्हणजे तुम्ही कुत्र्या का झेंडा ऐकला दोघं बी चुलती पुतण्या म्हणजे काय एका चापटीत बोलता पाडेल.
कुत्रे का कुत्रे का म्हणजे अवघड आहे.
मला घ्याई जरा वाचतात
बरं हे कसं बोलते बी
अरे माझे बैल माझं सगळं तुम्हाला सापते. माझे बैल माझे मला मागतोय, मी काय अन्याय करतोय का? तो माझा पुतणे हा पुतणे आहे तो माझा, सावकार नाही तो पुतणे आहे तो माझा म्हणून मागतोय.
गावात ना कशाला हिंडताय दोघं बी गावात हिंडा ऐकलाय सगळ्या चौकात.
माझी माझी बैल द्या सांगा अवस्था ते बघा, माझे एवढं बैल माझे मला द्या.
तुला बैल सांभाळायची होती ते का?
सांभाळतो ना माझा मी, माझी बैल आहे ते.
कशाला सांभाळतोय?
मग
म्हातारा झाला आणि बैल सांभाळतोय.
ते बघतोय माझा मी, सांभाळतो ना माझा बैल.
लय मोठ्या आवाजानं बोलू नको, जाऊन चुनाला घेऊन ये जा.
अवस्था माझं काय चुकलंय?
अहो तुम्ही दोघं बी भिकाऱ्याने फिरायला लागला सगळ्या गावात नाही.
बरोबर आहे अवस्था ते माझं तेवढं मिठवा, मी सोन्याला जाऊन घेऊन येतो उद्या माझ्या.
हा या घेऊन हं, जावा
हा
वस्ताद. कोणाला बी काय बोलताय तुम्ही राव, कसं पण
तुम्ही का बसा, तुम्ही सरकारी माणूस आहे म्हणून मी तुम्हाला काय बोलत नाही.
असं आहे व्हय?
हा
तर चला जाऊया आपण आता.
चला.
अण्णा अण्णा अण्णा,
ए गाबड्या, कोण मेला? आपा मेला का त्याचा चुलता मेला? रडाय काय झालं तुला?
अहो कोण मेलं नाही काय नाही. अहो ते नानानं माझ्यापासून बैलगाडी घेऊन गेला हिसकावून, माझ्या अंगावर आला मारुती म्हणून चप्पल घेऊन आलाय माझ्या अंगावर
गेला बरं झालं. कोण
ना- नाना.
नाना चप्पल घेऊन आलाय?
हा, ते बैलगाडी काढून घेतल्या माझ्याकडं.
कशा पाय? कोणाची होती?
आप्पाची बैलगाडी होती, ती म्हणते मला चुलत्यानं दिल्या म्हणतो बैलगाडी, सगळं माझं आहे म्हणतो, चुलत्यानं माझ्या नावावर केलंय म्हणतो सगळं.
नीट बस खाली. नासक्या माणसाच्या नादाला लागल्यावर असंच होतंय.
हा,
ते आपण नादाला लागायचं काय काम होतं तुझं?
अहो ती बैलात नंबर काढलाय काल.
अरे नंबर काढला म्हणून हिंडतोस का आपाच्या माग? कोण आहे म्हणून नादाला लागतोय, मार खातोस बे.
मग काय करू, ती फोन लावा आप्पाला, आज त्याला ठेवत नाही नानाला.
शांत हो. तुला काय थंड बिंड पेज आहे?
नाही नको मला काय तणपेण काय नको, मला आप्पाला फोन लावा, आज त्याला ठेवत नाही नानाला.
ए ए अण्णा,
थांब जरा, फोन लावतो आपण बोल
हा
आप अण्णा आपण ती गाठ पडली होती, ये लागली ती चाबूक घेऊनच अण्णा ये लागला.
कुठं आहे? याला लागला आप्पा, घेऊ दे आप्पाला, आज नानाला ठेवतच नाही, आज आज सुट्टीच देत नाही.
हा ये ए जरा थांब गेला का, चाललंय काय? ये लागली ती.
जरा, बोलते की आम्ही. हा
तुम्हाला फोन केला, मला म्हटलं फार्म हाऊस वर आहे हिता आहे का?
कशाला सगळ्या गावात वैताग म्हणून आपल्या इथे येऊन झोपावं म्हटलं, हे आले रडत.
काय रे जवान, मला म्हटलं फार्म हाऊस वर आहे या.
आहो सरपंच, मला नानानं माझ्या अंगावर आलाय चपले घेऊन, मला त्याला ठेवतच नाही आता.
काय गरज होती आता? सकाळी चांगलं होता ना, आता कशाला बिन कामाला घेतली?
घेतले.
हा.
दोन गेला काम खलास. कुठलं बी गावातलं काम असू दे आपल्या.
दत्रे मामा तुम्ही जावा, आधीच मला येड समजायला लागले, तुम्ही आज हिंडायला लागले, माझं कसं व्हायचं?
हे नाही तर गावात फुकट होतो काय आपण?
हा.
हा.
ब- म- मी जातो, तुम्ही बसा इथं सावलीला.
कुठं सावली इथं बसतो काय?
ए, इथं नव्हत्या, त्या तिथं बसा सावलीला.
कुठं बसतो?
त्या तिथं बसा.
सावली इथे बसतो काय?
चालला की.
हा, इथं बसा सावलीला.
आप्पा, आप्पा, इकडे.
होतो.
कोण बोंबलाय?
अहो मला सोडा की.
आप्पा, आप्पा.
काय झालं झालं काय अण्णाला काय झालं?
अण्णाला नाही काय झालं.
अण्णाला काय झालं नाही त्याला
मग रडाय काय लागला?
अहो, नानानं बैलगाडी घेऊन गेलाय माझ्यापासून हिसकावून.
र- तुला किती वेळा सांगतो नासक्या जाऊन या, त्याला हातात देऊ नका माहिती.
आव देत नव्हतो, माझ्या अंगावर आला, चप्पल घेऊन अंगावर आला माझ्या.
तुमची गेम चालली आहे पुऱ्या गावाची माझ्या.
आव नाही आप्पा हो, म्हणून अण्णाला बोलतो फोन लावा आप्पाला, आज त्याला ठेवायचा ना नानाला.
ह्यांना राहू दे तुमची नका सगळ्यांची आवाज बंद कर नासक्या. तुमची सगळ्यांची आयडिया झाल्या, सगळ्यांनी प्लॅनिंग बाद कार्यक्रम करायला लागलाय तुम्ही.
कसला?
मग काय यानं मग
सगळे मी नाही, सगळे मी नाही.
आम्ही कुठं काय केलं?
अहो त्यानं माझ्याकडे बैल काढून घेतली.
तुला तुला काय अक्कल बिक्कल नाही, मग सरळ सांगी गेली तर गेली पहिलं, तू रडायला लागला.
अहो चपलीनं माझ्या अंगावर आला तो, त्याला ठेवायचं ना नानाला आता.
लगा जसं काय माझं लगा माझ्यासाठीच बोलतोय असं वाटायला लागलंय लगा. एक सुद्धा नाही, जो जवळचा होता तो बैल घेऊन गेला, जाऊ दे गेला तर. आता अण्णाकडे आलोय.
ती बैल आणायची ती आपल्याला बैल काल बैलाने नंबर काढलाय.
बैल बैल कोण बैल कोणाचे?
बैल तुमच्या इथे.
मग मी मी थांब की जरा, माझं जरा ऐक की का तू जर रड.
काय लागा ऐक की जरा.
त्यांचं ऐकून घे.
जात्रे मामा थांबा. अण्णा नाण्याला सुट्टी देणार नाही, ताणून ताणून हाणणार आहे मी, सगळं गेलं तर चालत.
हे तर तसं करायचं नसतंय.
अण्णा करू दे, बघतील त्यांचं ती.
त्यांचा ते नाव सरपंच.
आपा आपा चला नानाला हाणायचं आता, आता सुट्टी दे ना नानाला.
हम्म चल.
जरा शर्ट तोंडात काढा की जरा, माणसावानी राहावा की जरा, वागा की जरा चांगलं.
काय लागा कोण पण घाणपड मला शिकव, मी येडा झालो मी.
हा
असा फिरायला लागला इकडं अजून.
साहेब सगळी माहिती काढल्या, ह्याला मारून नाना बैल नेले ते आता सुट्टी देत नाही, ताणून ताणून मारणार आहे. सगळ्या सरपंच बिरपंच अण्णा साहेब सगळे गेलेत पुढं.
नाना गाव आपण
होय
नानाला ठेवायचा नाही आता.
मग जावे चला इथं, पण मी हा मारणार बिरणार नाही बरं का.
अहो अण्णा साहेब तुम्ही चला, मी ठोका टाकतो पहिला.
कसा आहे वस्तात शेवट गावात वट नाही, वस्तात
चल जाऊ मग.
चला की काढून काय एका चाप तसं पातळ पडतो.
ताणून मारा. बरं आम्ही दोघं बसू का?
चाप माझ्याकडे.
हो कसं बसायचं, जागा आहे का?
बरं मग आम्ही मत येतो, तुम्ही लगेच पट तुम्ही लगेच या इकडं चला.
आम्ही मग देतो चालत. हा.
आता पास झाला आता येतो एवढीच. आला मुलखात तो काय लागाय. अयो.
ना ना तर पळ, पळ.
ए आपा, म्या काय केलं? ए आपा,
तुला धावतो की काय केलंय?
ए आपा, म्या नाही काय केलं. ए आपा,
काय केलं नाही वस्ताद.
ए, माझं काय सोडायला का मला? ए लगा, ए राहू दे लगा. ए आपा, ए राहू दे की, राहू दे आपा. आपा म्या काय केलं? ए आपा, ए अयो
थांब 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 थांब. ए ए
आपा, ए
ए थांब.
आपा, हा ना ना ना, वाचवा वाचवा मला.
मार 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 मार, बघूया बघूया.
कोण मारते तुला बघू? ना ना, राहू वाचवा वाचवा मला बरं.
बैल कुठं आहे ती? बैल कुठं आहे ती?
ए काय मार नका, मार नका.
ए थांब की जरा.
थांब की विचार की.
ए, खाली बसा, खाली बसून बोला.
बैल कुठं आहे ती?
ए, खाली बसून बोला, खाली बसून.
वस्ताद बरं का अण्णा, सुट्टी देणार नाही मी.
काय वस्ताद काय?
ए ए वस्ताद,
राहू द्या वस्ताद, राहू द्या.
काय झालंय काय?
अहो किती वेळ पळवलं त्यांना.
काय झालं?
वस्तादांना ऐकाय थांबाय पाहिजे होतं का नाही? मान आहे का नाही का वस्ताद?
नको.
काय राहू दे, राहू दे, राहू दे.
वस्ताद का बसा, वस्ताद का बसा.
जाऊ द्या या. आवा बस.
बोला.
अण्णा तुम्ही म्हणला की मी आहे आणि त्यानं दोन ठोक टाकले.
दोन नव्वद दोनशे ठोकं टाकणार आहे आणि अण्णाला सुद्धा तोंडाचा नाही.
काय झालं?
ए ए कशा मग सुतळ्या तोंडाला
काय झालं मग? बोला की त्यांना तुम्ही काय मग घेऊन येणार लागलाय माझी बैल बिल?
थांबायच्या वाजता जरा. काय झालंय?
काय झालंय तो? सकाळी मला काका म्हणलं बैल देतो आणि मग आपण एकच म्हणला, ह्याच्यात एकच म्हणला ना घेऊन
हा.
ती एका ठोक्यात पाणी घेऊन जा म्हणला वे, घेऊन जा म्हणला, पण मी दिली पाहिजे का नाही?
जा, घेऊन जा म्हणला नाही
बैल कुठं आहे ती?
म्हणजे त्यांची बैल आहे ते तुमचा काय अधिकार आहे तो?
त्यांची बैल आप्पाची बैल आहे ती.
मारणार मारणार हिशोबानं काय असेल ते व्यवहारानं मिटवा,
हिशोबाने बैल कुठं आहे ती?
थांबा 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 की
व्यवहारानं मिटवा.
बसतात बसाय जरा.
थांबा वाजता.
तुला एका एका ठोक्यात पाणी तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
काय झालं?
बैल माझ्या इथे आधार कार्ड माझ्यावर लिंक आहे, डोळं स्कॅन केले तर माझी बैल आहे ती. तुझ्याकडे काय चिठ्ठी पावती आहे का काका?
बैलाची पावती असते तेव्हा
काकाला तुला काय अक्कल आहे का? बैलाचं आधार कार्ड निघतंय आता लागा, तुला काय अक्कल आहे?
आधार कार्ड आप्पाय नावावर आहे बैलाचं.
बिल्ला कानात बिल्ला गळ्यात बिल्ला बांधते कळतं का तुम्हाला? का शेतकऱ्यावर वागा की
मग पैसे कुणाचं आहेत?
तुला काय तुला काय पैसे कोणाचा आहे हे कोणाचं?
ए थांबा जरा आपण.
अण्णा पैसे कोणाचा हे नाव कोणाचे?
आम्हाला इथं कशाला बोलवलंय? मिटवाय बोलवलंय, कशाला बोलवलंय?
मिठवाय बोलवलंय पण मिठवा की ना
मग इथं भांडणं करतावे
हाय तुमच्यात एकच असा आगाव यायला लागला हाय का?
नाव कोणाचे?
काय?
बैल माझी काकाची बैल अण्णा टोका टाकेन
ते म्हणतोय काकाची बैल आहे ती.
आप्पा आप्पा अंगावर कोणाच्या आलता म्हणून सांगा नानाला, अंगावर कोणाच्या आलता म्हणून.
वाजता सांगा की.
ए तुला कोणी जायला सांगितलं तर गाडी घेऊन शांत बस.
तू काय वागायच बी आगाव कोणाला आलता भिकाऱ्या तिथंच हांटला असतं तर कशाला नेली असते?
हा नाही की
अण्णा माझ्या नाव बैल आहे माझी, मला बैल मी काय हम्म
हो का आपा, ती काका आल्यावर काय असेल ते मिटल.
हम्म
तोपर्यंत का बसा.
बैल काय केली सांग आता.
बैल म्या काय केलं, या बैल हाय ते ह्यांच्यातच नेऊन बांधली.
हा.
ही काय करायला लागल्या तर आठ दिवस हिंडायला लागल्या तर गावात बोबलं तिकडे.
काय ना हाटला असता दोन तीन चाबूक पण गावानं झालाय कुठं आहे?
बरोबर.
तुम्ही टाकला तिला मारून.
आपा आम्ही जातो बसता चला.
जावा.
कळलं काकाला तुम्ही ताणला या कळलं का?
काका कुठं आहे? ताणलाय की मग मी मी पुरं गाव ताणतोय.
हाय का अण्णा माझ्या देखत ताणलाय तुम्ही टाकला तिला मारून इस्टेट साठी
ए का कान पडवून असलाय मी
इस्टेट साठी मारला असेल तुम्ही तुम्ही हाय त्या गुणाचं.
ए होय होय, तुम्ही केला असेल.
ए हा
ए आपा, तसलं काय केलंय का?
जर गाव ना, ए जर गाव ना तर मग काय खरं नाही.
नाही का देवा शपथ नाही म्या.
ए काकाचा शोध घ्या.
ए नाही का उडकोय चला काकाला लागा मी नाही बाबा काय केलं.
हा.
आप्पा मला घ्या.
चला जा, चला वाऱ्यानं उडून तुम्ही चला.